मैत्रिणींनो, हल्ली प्रत्येक जण प्रेझेंटेबल राहणं पसंत करतात, त्यामुळे पार्लरमध्ये जाऊन पेडिक्युअर करणाऱ्यांची संख्या सध्या वाढलेली दिसते. पण हेच पेडिक्युअर तुम्ही घरच्या घरीच जास्त चांगल्या प्रमाणात आणि स्वच्छता राखून करू शकता. आपण पाहणार आहोत पायांच्या काळजीसाठी पेडिक्युअरची आवश्यकता कशी आहे ते. तुमच्या पायांना जर नेहमीच भेगा पडत असतील तर अशा मैत्रिणींनी पायांची जास्त काळजी घेतली पाहिजे. कधीही तुमचे पाय ओले झाले की लगेच ते नीट पुसून घ्या. बोटांच्या मधल्या भागात ओलेपणा राहिल्यानं बरेचदा त्या भागात जखम होण्याची शक्यता असते, त्यामुळे बोटांच्या मधले भाग नीट पुसून घ्या.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.